सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे बनून आले नशेखोरांचा कर्दनकाळ. मिरजेत नशेखोरांची पोलिसांनी काढली धिंड, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात नशेखोरांनी गेल्या काही दिवसांपासून स्टेशन आणि बस स्थानक परिसरात दहशत माजवली होती. प्रवाशांना धमकावणे, मारहाण करणे आणि लुटमार करण्याच्या घटना वाढल्याने नागरिक त्रस्त झाले होते. आज पुन्हा स्टँड परिसरात काही नशेखोरांनी दहशत माजवत महिला पोलिसांशी उद्धट वर्तन केले. ही बाब वरिष्ठ पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाई करत पाच सराईत नशेखोरांना ताब्यात घेतले. यानंतर या आरोपींची शहराच्या प्रमुख मार्गावरून धिंड काढण्यात आली. कायद्याने कायदे में कायद्याने रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है अशा घोषणा देत पोलिसांनी कायद्याचा धाक दाखवला. धिंड काढताना आरोपी हात जोडून गयावया करत असल्याचे दृश्य नागरिकांनी पाहिले. या कारवाईमुळे शहरात पोलिसांचा धाक पुन्हा निर्माण झाला असून नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले आहे. मिरज पोलिसांच्या या पद्धतीमुळे कारवाईमुळे सॉरी रिटेक मिरज पोलिसांच्या या पद्धतीने कारवाईमुळे नशेखोर व समाजकंटकांना स्पष्ट संदेश मिळाला आहे की कायद्याच्या विरोधात जाणाऱ्यांवर कठोर कारवाई होणारच.